काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, पूजनीय केशवरावजी बेलसरे यांच्या जीवनकथेचा पुढला भाग मी आता सांगणार आहे. याआधी मी जो भाग सांगितला तो पूजनीय केशवरावजी म्हणजेच त्यांना मी बाबासाहेब म्हणतो. फार लांबलचक व्हायला नको म्हणून आधीचा भाग हा बाबासाहेब आणि महाराज असा होता. आता हा जो भाग आहे त्यात माझा आणि त्यांचाही संवाद झालेला आहे, त्यांचा आणि लोकांचाही संवाद झालेला आहे. आता आपल्याला पहिल्या प्रथमच सांगायचं म्हणजे महाराजांचं अवतार कार्य या भूतलावर 111 वर्षांचं झालं. नवे लोक आहेत म्हणून सांगतोय. 69 वर्ष देहातलं आणि 42 वर्ष पूजनीय तात्यासाहेब केतकर यांच्या मुखातून जे बोलले ते. महाराजांचा जन्म 1844 सालचा, त्यांनी देह ठेवला 1913 साली, ती 69 वर्ष. तात्यासाहेबांच्या मुखातून ते 1925 साली बोलायला लागले. तात्यासाहेब गेले 1967 साली, ती 42 वर्ष. माझा आणि बाबांचा सहवास दुसऱ्या अवताराशी आला. देहातील महाराजांशी काहीही संबंध नाही. या सगळ्या आठवणीत मी महाराज महाराज जेव्हा म्हणेल तेव्हा देहातले महाराज समजायचे नाही. 1925 ते 1967 यामध्ये अवतारकार्य जे झालं त्याच्यातले महाराज असं समजायचं. आता बाबांच्या चरित्रकथेला सुरुवात करतो. मी त्यांना एकदा असा प्रश्न विचारला, बाबा, साधकावस्थेमध्ये साधन करीत असताना काही काही वेळा साधकाला नैराश्य येतं. जेव्हा नैराश्य येतं, आपल्याला दोन तऱ्हेने नैराश्य येतं. एक, जर आपल्या फार वरचे साधक दिसले आणि त्यांची मोठी उपासना आणि बाकी सर्व पाहिलं तर नैराश्य येतं. आणि दुसरं म्हणजे आपल्याकडून काही होईनासं झालं तर नैराश्य येतं.
तर असं जे नैराश्य येतं तसं कधी आपल्याला नैराश्य आलं आहे का? आणि असं नैराश्य आलं तर त्याचं निराकरण महाराजांनी कसं केलं? सद्गुरूंचं कामच आहे, आपल्या शिष्याला, आपल्या भक्ताला जर नैराश्य आलं तर त्यांचं करेज बूस्टअप करायचं. हे अगदी आद्य कर्तव्य आहे. तर हे महाराजांचं आद्य कर्तव्य असल्यामुळे त्यांनी आपलं नैराश्य कसं घालवलं आणि आधी नैराश्य कसं आलं? बाबा म्हणाले, दोन प्रसंग सांगतो, ते मी आपल्यापुढे मांडतो. पहिला प्रसंग, निळकंठ बाबा लोखंडे आणि विश्वनाथ या दोन व्यक्ती महाराज देहात असतानाच्या. हे दोघेही मोठे साधक होते. केशवराव 1931 साली गोंदवल्याला यायला लागल्यापासून त्यांच्या परिचयाच्या अशा या दोन मोठ्या व्यक्ती. निळकंठ बाबा लोखंडे कडुलिंबाच्या पाल्यावर त्यांच्या रसावर राहायचे आणि रोजचा कमीत कमी 30,000 त्यांचा जप असायचा. पुन्हा मंदिरात काय काम पडेल तेही करायचे. अशी ही व्यक्ती निळकंठ बाबा. आता विश्वनाथ बाबांचा खाक्या काय होता? पूर्ण अयाचित वृत्ती. सकाळी गावात भिक्षा मागायचे. भिक्षा कशाची? तर पिठाची मागायची. नुसतं पीठ घ्यायचं. चार घरं भिक्षा मागायची, ते पीठ घेऊन माणगंगेवर जायचं, ते एका परातीत कालवायचं आणि ते पिऊन 24 तास राहायचं आणि पुन्हा जप करायचा तो असाच. पुन्हा आल्या गेल्याचं वाटेल ते घाणेरडं असलं तरी काम करायचं. अशा या दोन व्यक्ती केशवरावांच्या नजरेस आल्या. केशवरावांना फ्लोटिंग किडनीचा त्रास पहिल्यापासून आहे. मला जसा पोटाचा तसा त्यांना हा. हे साम्य आमच्या दोघात आहे. असो. साधक हो, परमपूज्य श्री बाबांना फ्लोटिंग किडनीचा त्रास असल्यामुळे काही दगदग करता येत नाही. त्यामुळे त्यांच्या मनात असं आलं की मी असा अधू आणि हे जे पाहिलं ते केलं नाही तर रामभेट नाही. असे नैराश्य परमपूज्य श्री बाबांना आले. त्यांनी ही गोष्ट श्री महाराजांना बोलून दाखवली. त्यावेळेस महाराजांनी त्यांना काय सांगितलं हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.